नमस्ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनो, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष भरभराटीचे, सुखसमृद्धीचे, शांतीचे आणि चांगल्या मार्क्सचे जावो आणि भरपूर यश लाभो. बघा आता दोन चलातील रेषीय समीकरणे इथं आलेलो आहो आपण. प्रश्न तिसऱ्यातला एक आकडा आपला राहून गेलेला आहे बाळांनो, तो पूर्ण करूया आधी. 4x अधिक y, 4x अधिक y बरोबर 34 आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे x अधिक 4y बरोबर 16, x अधिक 4y बरोबर 16. काय करू पहिल्यांदा, इथं 4x आहे, इथं 4x आणून समीकरण 1 व 2 लिहून घेऊ. 4x अधिक y बरोबर 34 हे समीकरण नंबर 1, x अधिक 4y बरोबर 16 हे समीकरण नंबर 2. काय करू बघा आता, इथं 4 आणण्यासाठी काय करायचं, समीकरण पूर्ण 2 ला 4 ने गुणू. समीकरण 2 ला 4 ने गुणू. बघा इथं 4x 4 गुणिले 4y बरोबर 4 गुणिले 16, 4x 4 चौक 16y बरोबर 16 चौक 64. समीकरण कितवं झालं हे तिसरं. आता बघा समीकरण 1 आणि समीकरण 3 यांचा विचार करूया. काय दिसतंय तुम्हाला समीकरण 1 मध्ये, इथं 4x, इथं पण 4x, चिन्ह कशी आहेत, समान आहेत. मग 1 3 आणि 1 यांची काय होणार, वजाबाकी. 3 आणि 1 यांची वजाबाकी करू. समीकरण 3 व 1 यांची वजाबाकी. बघा 4x अधिक 16y बरोबर 64, 4x अधिक y बरोबर 34. वजाबाकी म्हटल्यानंतर काय होणार, त्यांची चिन्ह बदलणार. इथं काय आहे चिन्ह, अधिक आहे, काय नाही म्हणजे अधिक आहे, वजा होणार. इथं अधिक आहे म्हटल्यानंतर वजा होणार, म्हणजे निघून जाणार, इथं वजा होणार. बघा आता दोन समीकरणांची काय करायची आता आपल्याला इथं वजाबाकी. हे 4ला 4 इथं निघून गेले, हे अधिक चिन्ह निघून वाय इथं काय नाही म्हणजे 1 आहे, म्हणजे 16तनं 1 इथं जातोय, किती उरले 15y बरोबर 4 मधून 4 गेले 0, 6 मधून 3 गेले 3, 15y बरोबर किती आले 30. आता इथं y ची किंमत निघेल आपल्याला 15y बरोबर 30, म्हणून y बरोबर 30 भागिले 15, 15 एके 15, 15 दुनी 30. आपल्याला y ची किंमत किती निघाली बाळांनो? 2. ही आलेली किंमत समीकरण कुठेही भरली तर चालते. सोपं समीकरण 2 आहे, 2 मध्ये ठेवू. y बरोबर 2 ही किंमत समी 2 मध्ये ठेवू. दुसरं समीकरण काय आहे बघा, x अधिक 4y बरोबर 16, म्हणून x अधिक 4 गुणिले 2 बरोबर 16, कारण इथं y च्या ठिकाणी आपण 2 भरलेत. x अधिक 4 दुनी 8 बरोबर 16, म्हणून x बरोबर 16, हे अधिक 8 इकडे गेल्यावर वजा 8, म्हणून x बरोबर 16 मधून 8 गेले 8 राहिले, म्हणून उकल काय येणार आपली? उकल x बरोबर 8 आणि y बरोबर 2. आपल्याला या गणिताला 3 मार्क्स मिळाले, कारण आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या स्टेप व्यवस्थित सोडवलेल्या आहेत बाळांनो. चला आता मग क्वेश्चन 4 कडे. क्वेश्चन 4 काय दिलेला आहे बघा. क्वेश्चन 4 नेहमी तुम्हाला 1 2 3 गणित 3-3 मार्काला पडतील. प्रश्न चौथा शेवटचा मात्र 4 मार्काला पडेल. x छेद 3 अधिक y छेद 4 बरोबर 4. त्याच्या जोडीचं समीकरण काय दिले आपल्याला? x छेद 2 वजा y छेद 4 बरोबर वजा सॉरी 1 आहे. बघा तुमच्याकडे पुस्तक आहे, x छेद 3 y छेद 4 बरोबर 4. दुसरं समीकरण x छेद 2 मायनस वजा y छेद 4 बरोबर 1. आता इथं काय करायचं तर या दोन्हींचा गुणाकार करायचा, म्हणजेच आपण त्याला लसावी म्हणतो. या दोन्हींचा गुणाकार 4 3 चौक 12 येतो. मग पूर्ण समीकरणाला 12 ने गुणून घेऊ आणि पहिलं समीकरण तयार करू. 4 दुनी 8, 8 न पूर्ण समीकरणाला गुणू आणि 4 दुनी इथं लसावी, याची लसावी 8च येणार बाळांनो, लसावी काढायची असते. बघा हे तुम्हाला माहितीसाठी देते तुम्हाला. इथं किती येते 12. हे तुम्हाला कशासाठी दिलेलं आहे? हे माहितीसाठी फक्त, परीक्षेत लिहायचं आहे का? नाही, कारण नंतर लक्षात राहत नाही ना तुमच्या. इथं पण 2 गुणिले 4 8, हे पुन्हा तुमच्या लक्षात राहत नाही. हे 8 कुठून आले, 8 का आपण गुणतोय हे पुन्हा लक्षात राहत नाही, म्हणून सांग इथं हे तुमच्या माहितीसाठी दिलेलं आहे मी. मग काय करायचं, हा पहिला आकडा दिलाय समीकरणाचा नव्हे, समीकरणाला दोबा, समीकरणाच्या दो बा कितीने गुणू? 12ने गुणू. दो बा असं का म्हटले बाळांनो? बरोबर चिन्हाच्या ही इकडची डावी बाजू आणि ही उजवी बाजू होते म्हणून दो बा असं म्हटलं जातं. एक्स छेद 3 गुणिले 12 अधिक वाय छेद 4 गुणिले 12 बरोबर 4 गुणिले 12. 3 एके 3, 3 चौक 12 म्हणजे 4 एक्स आले इथं. 4 त्रिकम 12 म्हणजे इथं 3 वाय आले. 12 चौक 48. आता हे आपलं तयार झालेलं काय आलं? हे पहिलं समीकरण. त्याप्रमाणे दुसरं समीकरण तयार करून घेऊ. इथं पण लिहायचं समी म्हणजे समीकरणाच्या, दोबा म्हणजे दोन्ही बाजूला 8 ने गुणू. बघा आता इथं एक्स छेद 2 गुणिले 8 वजा वाय छेद 4 गुणिले 8 बरोबर 1 गुणिले 8. काय करायचं? भाग लावायचा. बे एके बे, बे चौक 8 म्हणजे किती आले इथं? 4 एक्स वजा 4 दोन्ही 8 वजा 2 वाय आले, 8 एके 8. हे समीकरण नंबर काय झालं? 2. आता बघा पहिल्या आणि दुसऱ्याचा विचार करूया. काय समान दिसते का तुम्हाला? या दोन्ही समीकरणामध्ये आपण काढलेल्या दोन्ही समीकरणामध्ये काय समान दिसते बाळांनो? इथं पण 4 एक्स आहे, इथं पण 4 एक्स आहे, समान दिसते ना? चिन्ह पण समान. म्हणजे काय करूया आपण? वजाबाकी. समीकरण 1 व 3 सॉरी 2 यांची काय करायची? वजाबाकी. वजाबाकी बघा 4 एक्स अधिक 3 वाय बरोबर 48. हे समीकरण इथं आणूया. 4 एक्स वजा 2 वाय बरोबर 8. काय होणार आता? खालची चिन्ह बदलणार ना. इथं अधिक आहे वजा, इथं वजा, इथं काय होणार अधिक, इथं वजा होणार. बघा आता म्हणजे 4ला 4 इथं निघून गेले, 3 आणि 2 किती येणार? 5 वाय बरोबर 40 मधून 8 जाणार, कारण इथं वजा चिन्ह आले, 40 आले. मग आता कशाची किंमत काढून घेऊया? वायची. वाय बरोबर किती आले आपले? काढायचे आहेत. 5 वाय बरोबर 40, म्हणून वाय बरोबर 40 छेद 5, 5 एके 5, पंचा 48, म्हणजे वाय बरोबर किंमत किती आली बाळांनो आपली? 8. आलेली ही किंमत कोणत्याही समीकरणामध्ये तुम्ही ठेवू शकता. समीकरण 2 मध्ये ठेवूया. आता हे इथं फारच गोंधळ झालाय, इकडची बाजू कंप्लीट पुसून टाकूया आणि भरूया. काय करायचं? वाय बरोबर 8, वाय बरोबर 8 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू.
बघा दुसरं समीकरण काय आहे बाळांनो? 4x वजा 2y बरोबर 8. इथं 4x वजा 2 गुणिले y ची किंमत किती आहे? 8 बरोबर 8. 4x 8 दुनी 16 बरोबर 8, म्हणून 4x बरोबर हे 8 वजा 16 तिकडे गेल्यानंतर अधिक 16 होतील, म्हणून 4x बरोबर 16 आणि 8, 8 16 आणि 8 24 बरोबर आहे. म्हणून x बरोबर 24/4, म्हणून x बरोबर किती आले? 6. म्हणून उकल किती येणार आहे इथं? उकल बरोबर x बरोबर 6 आणि y बरोबर 8. ही काय आली आपली उकल. अशा प्रकारे आपल्याला 3 किंवा 4 या दोन्हीपैकी एका मार्काला विचारलं जाईल. आपल्याला स्टेप बाय स्टेप पूर्ण कंप्लीट झालेले आहे, त्यामुळं हे विचारलेल्या मार्कासाठी आपलं गणित पैकीच्या पैकी मार्क्स देणार आहे. बघा आता पुढचं गणित. पुढचं गणित किती आहे आता? दुसरं x छेद 3. दुसरं गणित x छेद 3 अधिक 5y बरोबर 13 आणि त्याच्या जोडीचं समीकरण काय दिलंय? 2x अधिक y छेद y छेद 2 बरोबर 19. हे या पण समीकरणाला काय करायचंय बाळांनो? एक मिनिट, समीकरण बरोबर आहे का बघून घेऊया. बरोबर आहे. काय करूया? 3 न पूर्ण समीकरणाला गुणूया आणि इथं 2 न पूर्ण समीकरणाला गुणूया. आता कसं सोडवलं तसंच काय करायचं? समी दोबा, समी दोबा 3 ने गुणू. 3 ने कसं गुणायचं? x छेद 3 गुणिले 3 अधिक 5y गुणिले 3 बरोबर 13 गुणिले 3. 3ला 3 गेले किती राहिले? x अधिक 5 त्रिक 15y बरोबर 13 त्रिक 39. समीकरण काय आलं? हे समीकरण पहिलं आलं. आता इथं दुसरं काढूया. काय करायचं? समी म्हणजे समीकरणाच्या दोबा म्हणजे दोन्ही बाजूस 2 ने गुणू. 2 ने गुणू कसं येणार बघा आता. 2x गुणिले 2 अधिक y छेद 2 गुणिले 2 बरोबर 19 गुणिले 2.
बेदुनी 4x अधिक 2ला 2 गेले, वाय आले, 19 दुनी 38. हे समीकरण नंबर काय झालं आपलं? 2. हे समीकरण नंबर 2. बघा आता काय करावं लागेल, एक तर समीकरण 1ला 4 न गुणून घ्यावं लागेल किंवा याला 15ने गुणावं लागेल. मग सोपं कुठलं पडतंय? इथं 4 न गुणून घेऊया. समीकरण 1ला 4 न गुणून घेऊया. समीकरण 1ला 4ने गुणू, 4ने गुणू 4, 4 गुणिले x अधिक 4 गुणिले 15y बरोबर 4 गुणिले 39. म्हणून इथे येणार 4x 15 चौक 60 y बरोबर 9 चौक 36 6 हातचे 3 12 13 14 आणि 15 म्हणजे 156. हे कितवं समीकरण आलं आपलं? तिसरं. बघा आता काय दिसतंय तुम्हाला, समीकरण 2 आणि समीकरण 3 मध्ये 4x 4x समान आहेत का? इथं पण 4x आहेत, इथं पण 4x आहेत. चिन्ह कशी आहेत? समान आहेत. म्हटल्यानंतर काय करावं लागणार आहे? वजाबाकी. समीकरण 2 व 3 यांची वजाबाकी. हे जरा पुसून घेते बाळांनो. समीकरण 3 व 2 असं म्हणूया. समीकरण 3 व 2 यांची वजाबाकी. बघा समीकरण तिसरं काय आहे? 4x अधिक 60y बरोबर 156 आणि इथं 4x अधिक y बरोबर 38. चिन्ह काय होणार आता? बदलणार, कारण समान चिन्ह आहे. 4x ला 4x ला इथं येणार वजा, इथं येणार वजा, इथं येणार वजा, म्हणजे हे जाणार. म्हणजे इथं किती आलं बघा, इथं 60 मधून एक गेलं 59 आलं, 59 वाय. इथं 16त 8 गेले 8, परत दिला आजच्या 4 मधून 3 गेलं 1 1 118 आलं. मग 9 दुनी 18 आणि 5 दुनी 10 ने का करा, 59 दुनी 118 येते बाळांनो. 118 छेद 59, 59 दुनी किती आले? 118. मग आता ही किंमत कशात भरूया? सोपं बघा आणि भरूया. 1 मध्ये भरूया. x बरोबर ही किंमत एक सॉरी वाय बरोबर 2 ही किंमत समीकरण किंवा हे सोपं आहे इथं भरूया, समीकरण 2 मध्ये ठेवू. काय आलं दुसरं समीकरण? 4x अधिक वाय बरोबर 38 आलं. म्हणून इथं 4x वायची किंमत 2 बरोबर 38, म्हणून 4x बरोबर हे 38 वजा अधिक 2 आहेत ना इथं, वजा 2 होणार, म्हणून 4x बरोबर 38 मधून 2 गेले किती राहिले 36. म्हटल्यानंतर इथं येऊया 4x बरोबर 36, म्हणून x बरोबर 36 भागिले 4, 4 नव्वे 36 म्हणजे 9 आले. मग आता आपला उकल कसा येईल बघा, उकल संच, उकल संच, कारण हे सगळं तुम्हाला कळणार नाही म्हणून वेगळ्या शाईने लिहिते बाळांनो. उकल संच x बरोबर 9 आणि y बरोबर 2, अशा प्रकारे आपलं हे गणित सोडवून झालेलं आहे. आपल्याला 3 मार्क्स या गणितामध्ये मिळालेली आहेत बाळांनो. चला आता शेवटचं गणित बघूया. हे गणित मात्र शेवटचं विचारलं तर 4 मार्कासाठीच विचारणार आहेत, हे लक्षात तुमच्या असू दे बाळांनो. शेवटचं गणित काय आहे? 2 छेद एक्स, 2 छेद एक्स अधिक 3 छेद वाय बरोबर 13 आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे 5 छेद एक्स, 5 छेद एक्स वजा 4 छेद वाय बरोबर वजा 2. बघा आता आधी काय करत होतो, इथं संख्या येत होत्या त्यामुळे गुणता येत होतं, पण इथं गुणता येते का नाही. मग गुणता येत नाही तर इथं कसं आहे माहितीये का, प्रत्यक्षात 2 गुणिले 1 छेद एक्स आहे, हा 2 वरती गेलाय, हा कसा आहे 3 गुणिले 1 छेद वाय, असं हे 3 वरती नेलेलं आहे. मग काय करूया, याचं रूपांतर असं करून घेऊया, 1 छेद एक्स बरोबर यम मानू, 1 छेद एक्स बरोबर यम व 1 छेद वाय बरोबर एन ठेवू. मग समीकरण कशी होणार बघा, इथं 2 यम अधिक काय येणार 3 एन बरोबर 13, हे समीकरण नंबर 1 आलं. इथं काय येणार 5 यम वजा 4 एन बरोबर वजा 2, हे समीकरण नंबर काय आलं 2.
लक्षात आलं ना? इथं 5 गुणिले 1 छेद एक्स म्हणजे इथं 5 एम वजा 4 गुणिले 1 छेद वाय म्हणजे 4 एन, या पद्धतीनं. आता बघा, याच्यामध्ये समान काय दिसते का बाळांनो? समान काही नाही. मग काय करावं लागणार? कोणतंही पद एक समान करून घ्यावं लागणार आहे आपल्याला. इथं 3 एन आहेत अधिक इथं वजा 4 एन आहेत. जर एन समान केले तर दोन्ही समीकरणांची काय होईल? बेरीज होईल. आणि यम समान केले तर दोन्ही समीकरणांची काय होईल? वजाबाकी. मग काय करूया? एन समान करून बेरीज करूया. मग ह्या चारनं काय करूया? समीकरण 1 ला गुणूया. ह्या चारनं समीकरण 1 ला गुणायचं आणि ह्या 3 समीकरण इकडं गुणायचं. म्हणजे काय होईल? 3 चौक 12 आणि 4 त्रिकम 12 हे बरोबर होईल. मग समीकरण 1 ला, समीकरण 1 कळतंय ना? इथं समीकरण हे 1 आहे, समीकरण 2 आहे. समीकरण 1 ला कितीने गुणायचंय? कितीने गुणायचंय? 4ने. 4ने गुणू म्हणजे 4 गुणिले 2 एम अधिक 4 गुणिले 3 एन बरोबर 4 गुणिले 13. 4 दोन्ही 8 एम अधिक 3 चौक 12 एन बरोबर 13 चौक 68, सॉरी 13 चौक 52, 3 चौक 12 2, 1 4 1 4 52. बघा आता हे समीकरण कितवं आलं? हे तिसरं, हे समीकरण नंबर 3 आलं. आता याला कितीनं गुणायचंय? समीकरण 2 ला, समीकरण 2 ला कितीनं गुणायचंय? 3 ने गुणू. मग इथं 3 गुणिले 5 एम वजा 3 गुणिले 4 एन बरोबर 3 गुणिले वजा 2, 5 त्रिक 15 एम वजा 4 दुनी सॉरी 3 चौक 12 एन बरोबर 3 दुनी 6, कसले 6 वजा 6. हे समीकरण नंबर किती आलं आपलं? चौथं. आता लक्ष द्या, हे समीकरणाची काय करावी लागणार? इथं 12 एन आहे, इथं वजा 12 एन आहे. समीकरण 3 व 4 यांची बेरीज करू. समीकरण 3 व 4 यांची बेरीज करू.
8m अधिक 12n बरोबर 52, 15m वजा 12n बरोबर वजा 6. बेरीज म्हटल्यानंतर काय होतंय बाळांनो? चिन्ह बदलणार. इथं काय होणार? वजा. इथं काय होणार? सॉरी, बेरीज करायची, चिन्ह बदलायची नाहीत. I am very sorry, कारण इथं अधिक 12 आणि वजा 12 आहे, चिन्ह बदलायची नाहीत, बेरीज करू लिहिलं इथं, सॉरी. मग 15 आणि 8 किती? 8 आणि 5 13, 3 23 आले. 23 यम, हे एनला एन निघून गेले. आता इथं वजाबाकीच होणार. 12तनं 6 गेले 6, 4 किती आले? 46. मग कसं येणार बघा, इथं सोडवूया. 23 यम बरोबर 46, 23 यम बरोबर 46, म्हणून यम बरोबर 46/23, 23 एके 23, 23 दुनी 46, यम बरोबर किती आले? 2. आता ही किंमत कोणत्या पण समीकरणामध्ये ठेवूया. बघा कोणत्या समीकरणामध्ये सोपं आहे त्यामध्ये ठेवायची. समीकरण 2 सोपं आहे, याच्यामध्ये ठेवूया. यम बरोबर 2, यम बरोबर 2 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. काय येणार 2चं समीकरण बघा, 5m वजा 4n बरोबर वजा 2, 5 गुणिले 2 वजा 4n बरोबर वजा 2, 4 5 दुनी 10 वजा 4n बरोबर वजा 2. मग हे वजा 4n इकडं राहिलं वजा 2 आणि इथं अधिक 10 आहेत, पलीकडे गेल्यानंतर वजा 10 होणार, म्हणजेच वजा 4n बरोबर वजा 10 आणि 2 12, वजा 12, वजा वजा काय होतं अधिक 4n बरोबर 12, म्हणून n बरोबर 12/4, n बरोबर किती येणार 3, 3 चौक 12, 4 त्रिकम 12. आता आलेली किंमत काय करायची बघा, इथंपर्यंत झालं. आलेली किंमत आता आपल्याला पुढं गणित सोडवायचं आहे, कारण आपल्याला हे गणित 4 मार्कासाठी आहे. बघा एका मिनिटात होतंय. हे 1 छेद एक्स लिहिलंय ना, 1 छेद एक्स, एक छेद एक्स, एक छेद एक्स बरोबर काय मांडले आपण? यम. आणि एक छेद वाय बरोबर काय ठेवलंय? एन. याच्यामध्ये किमती भरायची. एक छेद एक्स बरोबर एम ची किंमत किती आली आपली? 2. एक छेद वाय, एक छेद वाय ची बरोबर किंमत किती आली आपली? 3. मग काय करायचं? तिरकस गुणाकार करायचा. इथं दोन एक्स बरोबर किती राहणार? 1. म्हणून एक्स बरोबर किती आले? एक छेद दोन. इथं पण तिरकस गुणाकार होणार. तीन वाय बरोबर 1, म्हणून वाय बरोबर एक छेद तीन. अशा प्रकारे उकल संच आपलं एक्स उकल, उकल काय आला? एक्स बरोबर एक छेद दोन, वाय बरोबर एक छेद तीन. नमस्ते बाळांनो, शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.